ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रियाचा अखेर रविराज समोर सायली ही कसा पर्दाफाश करते आणि आता प्रतिमाला तिळगुळ देण्यासाठी किल्लेदारांच्या घरी आलेल्या सायलीचा अपमान करून सायलीने प्रतिमाला दिलेले तिळगुळ आता ही प्रिया ही फेकून देऊ लागताच प्रियाचे भयानक सत्य समोर येऊन प्रियाचा आता रविराज कसा पर्दाफाश करतो आणि जेव्हा आता प्रिया ही सायलीला ढकलून देते त्यावेळेस प्रतिमा समोर सायलीचे कोणते सत्य येते की जेणेकरून प्रिया ही तन्वी नाही तर सायली ही तन्वी असल्याचे प्रतिमासमोर येऊन आता रविराज हा प्रियाचा कसा पर्दाफाश करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता मकर संक्रांतीमुळे अर्जुन हा आता सुभेदारांच्या घरून सायलीच्या चाळीमध्ये आलेला असतो आणि ठरल्याप्रमाणे मोठा भन्नाट प्लान करून अर्जुनने आता गौतम आणि शीतलला बाजूला करत सायलीसोबत पतंग पतंग उडवण्यासाठी अर्जुनने आता सगळ्या चिठ्ठ्या त्याच्या आणि सायलीच्या नावाने बनवलेल्या असतात. तेव्हा आता सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये साय अर्जुनने सायलीचं नाव लिहिल्यामुळे आता स्पर्धा ही अर्जुन आणि सायलीमध्ये ठरवून मोठ्या प्रेमाने आता सायली ही अर्जुनच्या बरोबरीने आता पतंग उडू लागते. दोघेही आता प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात आणि पतंग उडवत असतात. तर आता प्रेमाने अर्जुनने देखील बसमधून सायली जात असताना तिची ओढणी जी आपल्या अंगावर पडली होती, मोठ्या प्रेमाने अर्जुनने ती ओढणी आता त्याच्या गळ्यात टाकलेली असते आणि आपलं आपल्यावरती अर्जुनचं किती प्रेम आहे हे आता सायली ती ओढणी पाहून तिच्या लक्षात आलेलं असतं आणि सायली खूप खुश झालेली असते. मोठ्या प्रेमाने अर्जुनकडे बघत आता सायली ही पतंग उडवत असते. अर्जुन देखील आता सायलीच्या प्रेमात हरवून गेलेला असतो आणि आता दोघेही एकमेकांकडे बघत पतंग उडवत असताना अचानक आता अर्जुन त्याचा पतंग सायलीच्या पतंगाशेजारी आणून सायलीचा पतंगाचा मांजा कापून टाकतो आणि सायलीचा पतंग खाली पडलेला असतो. तेव्हा सायली ही अर्जुन या स्पर्धेत विजयी होऊन सायलीने मान खाली घातलेली असते. तेव्हा सगळेजण म्हणतात की अर्जुन सुभेदार जिंकले आणि सायलीच्या मनावरती फक्त अर्जुन सुभेदारांचंच राज्य असणार आहे. तेव्हा सायली मात्र देखील खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता सायली ही पतंग उडवून घरी येते आणि पटकन आता सायली ही अर्जुनकडे तिळगुळ देणार असते आणि त्यासाठी सायलीने आता तिळगुळीच्या वड्यासुद्धा बनवलेल्या असतात. मोठ्या प्रेमाने त्या वड्या पिशवीत भरून सायलीने अर्जुनसोबत त्या वड्या सुभेदारांना सगळ्यांना द्यायला सांगितलेल्या असतात. पटकन आता अर्जुन मोठ्या प्रेमाने सायलीकडे बघत त्या तिळगुळीच्या वड्या घेऊन घरी आलेला असतो. इकडे आता मकर संक्रांतीमुळे सुद्धा सुभेदारांच्या घरी आनंदी आनंद झालेला असतो आणि आता अर्जुन हा सगळ्यांना त्या तिळगुळ्याच्या वड्या वाटतो. पूर्णाई आता ती तिळगुळाची वडी खाते आणि ती चव आता कल्पनाच्या हातासारखी आता पूर्णाईला ओळखीची वाटलेली असते. तेव्हा ती तिळगुळ खाताच पूर्णाई म्हणते की अगं कल्पना, या वड्या तू बनवली की काय? तेव्हा कल्पना म्हणते की नाही पूर्णाजी, मी कोणत्याही वड्या बनवलेल्या नाही आहेत. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की मग ह्या वड्याची चव ओळखीची कशी वाटते? तेवढ्यात अर्जुन पुढे येत म्हणतो की पूर्णाई, या वड्यात तर माझ्या बायकोने बनवलेल्या आहेत. आणि पटकन आता अर्जुन हा असे बोलताच पूर्णाईला मोठा धक्का बसतो, तर कल्पनाला सुद्धा राग आलेला असतो. पण त्यापूर्वी अर्जुनने सगळ्यांना तिळगुळ दिलेले असते आणि सगळ्यांनी ते खाल्लेले असते आणि सायलीने आता डिरेक्टली तिळगुळ घ्या गोड बोला असा संकेत दिलेला असतो. इकडे आता सायली ही कुसुमकडे येते आणि म्हणते की कुसुमताई, अगं मला ना माझं एक काम होतं. कुसुम म्हणते की आता काय राहिलं सायली? सायली म्हणते की अगं प्रतिमा आत्याला ना मला तिळगुळ द्यायचेत, पण कसं देऊ तेच काही कळत नाही आणि त्यांच्या घरी तरी कसं जाऊ तेच काही कळत नाही. तेव्हा आता कुसुम म्हणते की त्यात काय अवघड, अगं सायली जा की त्यांच्या घरी, आणि ती प्रिया ही तशी सुभेदारांच्या घरामध्येच आहे. मला चैतन्यनं सांगितलं की जेव्हापासून तू इकडे आली ना तेव्हापासून प्रिया ही तिथेच आहे. तेव्हा आता सायली म्हणते की ही तर चांगली संधी चालून आली आणि आपण मग रविराज काकांच्या घरी जाऊन प्रतिमा आत्याला आणि रविराज काकांना दोघांनाही तिळगुळ देऊ. आणि लगेचच आता सायली एक प्लान करते आणि तिने बनवलेल्या तिळगुळीच्या वड्या एका बॅगमध्ये भरून सायली आता प्रतिमा आत्याकडे प्रतिमा आत्याला तिळगुळ देण्यासाठी निघालेली असते. पटकन आता सायली ही प्रतिमा आत्याकडे येते, तर सायलीला बघून प्रतिमाला खूप आनंद झालेला असतो. तर आता मोठ्या प्रेमाने प्रतिमा म्हणते की अगं सायली, आज कसे येत अचानक तुला येता आले? सायली म्हणते की काही नाही प्रतिमा आत्या, अहो तुम्हाला तिळगुळ द्यायची होती, मला राहवलंच नाही, सतत तुमची आठवण येत होती. असे म्हणत प्रिया आता प्रतिमाला तिळगुळ देते. प्रे प्रतिमासुद्धा खूप खुश झालेली असते. पण त्याच वेळेस मात्र एक भयानक घटना घडते आणि प्रिया ही सुभेदाराच्या घरून आता तिच्या म्हणजे किल्लेदाराच्या घरी आलेली असते. आणि आता सायलीला प्रतिमासोबत बघून प्रियाला मोठा धक्का बसतो. ताबडतोब प्रिया ही सायलीसमोर येते आणि म्हणते की का गं सायली, तुझी माझ्या घरामध्ये पाऊल टाकण्याची हिंमत कशी झाली? कुणाला विचारून आणि कुणाच्या परवानगीने तू इथे आली? तेव्हा आता सायली म्हणते की प्रिया, हे बघ, प्रतिमा आत्याला तिळगुळ देण्यासाठी मी आले होते आणि मी ते दिले. तेव्हा आता प्रिया म्हणते की तुझ्या या खोटारड्या हाताने आम्ही तिळगुळ काय काहीसुद्धा खाणार नाही, तू माझ्या घरी येण्याची हिंमतच कशी केली? असे म्हणत आता प्रिया ही रागाने सायलीला अपशब्द बोलू लागते. तेव्हा आता प्रतिमाला सुद्धा खूप राग आलेला असतो. प्रतिमा म्हणते की हे बघ प्रिया, अगं आज संक्रांत आहे, या दिवशी असं बोलायचं असतं का? आणि ती प्रेमाने फक्त मला तिळगुळ द्यायला आली, तेव्हा संक्रांतीच्या दिवशी असा तिच्यावरती राग काढायचा असतो का? तेव्हा आता प्रिया म्हणते की ही तर खूप खोटारडी आहे, हिला कसली आली संक्रांत? सुभेदारांच्या घरी हिने सगळ्या घराचं वाटोळं केलं आणि आता इथे तुला सुद्धा आता भुलवण्यासाठी ही आली आई. तुला समजत नाही, ही खूप नाटकी मुलगी आहे आणि खोटारडी मुलगी आहे. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की प्रिया, एकही शब्द तू आता वाईट बोलू नकोस. अगं स्वच्छ मनाने सायली फक्त तिळगुळ देण्यासाठी आणि घेण्यासाठी आली, तेव्हा तू एवढा रागराग का करतेस? प्रिया म्हणते की हे बघ आई, तू या आमच्यामध्ये पडू नकोस आणि तुझा आमच्यामध्ये पडण्याचा काही संबंध नाही. मी आज तुझंसुद्धा ऐकणार नाही. आणि या सायलीने काय केलंय तुला माहिती आहे ना? एवढं सगळं करूनही तू या सायलीची बाजू कशी घेतेस? तेव्हा आता प्रतिमा म्हणते की प्रिया, आता तू एक शब्दही बोलू नकोस. सायली मला ही तिळगुळ देण्यासाठी आली होती, तुला काय एवढं वाईट वाटलं? तेव्हा आता प्रिया म्हणते की एक नंबरची खोटारडी मुलगी आहे आणि आई तुला अगोदर हिच्या हातचे तिळगुळ बरे चालतात, माझे तिळगुळ काय तुला चालत नव्हते काय? मी सुद्धा तिळगुळ द्यायला आले, पण त्या अगोदर सायली. तर आता प्रतिमा म्हणते की स प्रिया, तसं काही नाही आहे गं, तू सुद्धा मला तिळगुळ दे. तेव्हा आता प्रिया म्हणते की ते काही नाही. आणि आता प्रतिमाला बाजूला ढकलून ताबडतोब आता प्रिया सायलीचा हात धरून सायलीला बाहेर घेऊन जाते जाऊ लागते. त्याच वेळेस आता प्रतिमाला ढकलल्यामुळे आता सायलीला राग येतो आणि बोट करत सायली म्हणते की हे बघ प्रिया, तू काहीही करशील आणि मी ऐकून घेईल असं नाही आहे बरं का. आत्तापर्यंत मी तुझं ऐकतच आले, पण आज प्रतिमा त्याच्या हाताला धरून तू चक्क ढकलून दिलंस, मी हे तू कधीही विसरणार नाही. असे म्हणत आता सायली देखील आता प्रियाला बोलू लागते आणि सायलीने आता प्रियाला चांगलीच आता घाबरगुंडी उडवून चांगलेच आता धारेवर धरलेले असते. सायली बोट करत म्हणते की प्रिया, मी बोलत नाही आणि ऐकून घेते म्हणून वाटेल ते करू नकोस आणि आमचा फायदा उचलू नकोस. तुला बाकीचं काही घेणं देणं नाही आहे. मी फक्त तिळगुळ द्यायला प्रतिमा आत्याला आले होते, बाकडीचं उरकून उकरून काढण्याची तुला काय गरज होती? तेव्हा आता प्रिया म्हणते की झालं ना सायली, दिले ना आता तू तिळगुळ, मग निघ आता. आणि आता सायलीचा हात धरून प्रिया आता सायलीला बाहेर काढू लागते. तर तेवढ्यात पाठीमागून आता प्रतिमा ही प्रियाला धरू लागते आणि म्हणते की अगं प्रिया, काय करतेस तू? अगं तुला काही कळतंय का? सायली फक्त मला तिळगुळ द्यायला आली होती, थांबू दे ना तिला थोडंसं, आम्हाला थोड्याशा गप्पा गोष्टीही करायच्या. तर प्रिया म्हणते की काही नाही, अजिबात नाही आई, ही त्या सुभेदारांच्या घरी प्रत्येकाला हिने उल्लू बनवलं, मूर्ख बनवलं आणि आता ही तुलासुद्धा तुझ्या मनावरती जादू करायला आली. तेव्हा आता लगेचच बोट करत आता प्रतिमा म्हणते की हे बघ प्रिया, काहीही बोलू नकोस.
आणि सगळं काही बोलण्याचे अधिकार तुला दिलेले नाही आहेत. मला जेव्हा खात्री होईल ना तेव्हा मी माझं बघेल आणि सायली बघेल, तू यामध्ये पडू नकोस. तेव्हा आता प्रियाला प्रतिमाचा सुद्धा राग आलेला असतो आणि रागाने आता जोराने प्रिया ही प्रतिमाकडे येऊन प्रतिमाला ढकलून देते आणि प्रतिमाच्या हातातील तो सायलीचा प्रसाद बाजूला फेकून देते. त्याचबरोबर आता झोकांडा जाऊन प्रतिमा ही खाली पडते. तर तेवढ्यात रविराज तिथे येतात आणि प्रियाचे ती भयानक वर्तन बघून आणि प्रतिमाची ती अवस्था बघून आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता इकडे प्रतिमाचा तोल जाऊन प्रतिमा खाली पडल्यामुळे रविराजला खूप राग येतो. तर रविराज म्हणतो की तन्वी, अगं हे काय केलंयस तू? अगं तुझ्या चक्क आईला लोटून दिलंस आणि थांब आता तुला दाखवतोच, असे म्हणत रविराजसुद्धा आता प्रियावर धावून जातो. त्या आणि एका सेकंदात रविराजने प्रियाचे थोबाड फोडलेले असते. आणि आता त्याचबरोबर प्रिया ही आता तिच्या गालाला हात लावते. तर इकडून बोट करत सायलीसुद्धा आता प्रियाला जोराने ढकलते आणि म्हणते की काय समजतेस तू स्वतःला? आत्तापर्यंत मी ऐकून घेतलं म्हणून तू काहीही करशील का? असे म्हणत आता सायलीने देखील जोराने प्रियाला ढकललेले असते. तर आता प्रियाचा खरा चेहरा हा आता सायली आणि रविराज समोर आलेला असतो आणि आता प्रतिमाला ढकलल्याचे बघून आता रविराज अजून प्रियाला कोणती शिक्षा करतो? तर आता सायली हीच प्रतिमाची मुलगी असल्याचे सत्य आता कसे समोर येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.